रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 31 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे येथे उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज उन्हाळी कांद्याला पुणे येथे निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोरटा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज कालच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 110 कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सफेद कांदे गुजरात येथील सफेद कांदा 1600 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे टोटल 34,585 गोण्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे एक दोन लॉटला 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल 1000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे, मुंबई येथे, पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.